आता काय बोलावं या विषयावर आता मला वाटतं की मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम मान्य देवेंद्रजी केलं हे सर्व आपण इतक्या वर्षामध्ये बघितलेलं आहे आणि असं असताना कोणी काही बोलावं कुणाबद्दल आपण बोलतोय थोडं बाद सगळ्यांनी ठेवलं पाहिजे इतक्या वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठेही आपल्याला पदामध्ये कुठेही सरकारने पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही काही दिलेलं नाही असं असताना आपण बघितलं असेल की देवेंद्रजीच होते की त्यांनी ह्या आरक्षणाला खरं वाचा दिली वाचा फोडली त्या ठिकाणी आमच्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी त्यांनी देणं देऊ केलं दिलं दुर्दैवाने ते कोर्टामध्ये टिकलं नाही हा भाग वेगळा आहे विधानसभेमध्ये सुद्धा बिल पारित झालं सगळं झालं पण दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि त्यामुळे ते कोर्टावर टिकवू शकले नाही काँग्रेस सरकार त्यावेळेचं तत्कालीन सरकार तर आमचा दोष नाही आहे पण पहिल्यांदा हे कुणीतरी दिलं आपलं सगळ्यांना मान्य आहे आणि असं असताना हे खुंची आहेत आणि असे आहेत मला वाटतं या म्हणण्याला काही अर्थ नाही आणि त्यांना कोणीही म्हणजे तशी साथ देणार नाही फडणवीस सांगतात आणि भुजबळ भुंकतात केली मला वाटतं आपण अनेक दिवसापासून ऐकतायत सारांगी पाटील काय बोलत आहेत कुठल्या स्थळांना जाऊन बोलतायत काय आपण बोलतोय मला वाटतं की आपल्या मागण्या आहेत ठीक आहे द्या त्याबद्दल आपण काही म्हणणं नाही तर रास्त मार्गाने योग्य संरक्षण मार्गाने आपण मागितल्या पाहिजे पण हे करत असताना कोणाविषयी काही बोलावं मागच्या वेळेला तर म्हणजे इतका स्तर खाली गेला होता या सगळ्या गोष्टींचा नगर आरोप प्रत्यारोपांचा की लोकांनाही कंटाळ आलेला होता गोष्टीचा लोक तर ऐकायला तयार नव्हते आणि म्हणून मला वाटतं संरक्षित मार्गाने आपण मागू शकतात आपल्या मागण्या शासनाकडे ठेवू शकतात पण हे करत असताना आपण थोडं जिभ्यावरती आपली आहे त्याच्यावर संयम ठेवला पाहिजे मला असं वाटतं एकंदरीत राहुल गांधींनी जो आरोप केले होते मजसुरीच्या त्या प्रकारात आता राज ठाकरेंनी उडी घेतलेली आहे राज ठाकरे असं म्हणताय की चौकशी झाली पाहिजे आमचा देखील दहा बारा वर्षापूर्वी जे झालेले मला वाटत आता ती म्हण आपल्याकडे ती वारंवार रिपीट होते की नास्ते ना अगण वाकडं आता परवाच्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये तर ठप्पे मारले गेले तुम्ही जो मराठी माणूस मराठी माणूस म्हणून एवढा कागावा करता आहात आपल्याला कुणी मतदान केलं आपल्याला शून्य सुद्धा वोट आला नाही तुम्हाला कोणीच त्या ठिकाणी तुम्हाला मतदान सुद्धा केलं नाही आणि मग असं असताना कधी मतपेटाच्या बाबतीत बरोबर त्याच्या खराब झालेल्या आहेत कधी मग ते बॅलेट पेपर घ्या सांगायचं कधी मतदार याद्या खराब झाल्या सांगायचं म्हणजे लोक तुम्हाला स्वीकारत नाही आणि म्हणून तुम्ही बस प्रत्येक वेळेला नवीन नवीन कारण शोधायचे मला हेच कळत नाही आता जर हेच बँकेच्या वेळेला जर बॅलेट पेपर निवडणूक झालीच असती तरी तेच पूर्ण म्हटलं असतं की याच्यामध्ये काहीतरी खराबी केली म्हणून आणि म्हणून मला असं वाटतं की जनता जनादर सर्वात मोठा आहे तुम्ही निलोगुडला समोर जा आता महापालिकेच्या निवडणुका आहेत कशाला रडत बसताय तर राहुल गांधींचं काही काम दिसत नाही मला असं वाटतंय म्हणजे लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले तेव्हा तुम्हाला खूप गोड वाटलं उडी नाही त्या उडी घेऊ का कुठली उडी मारो तुम्हाला त्याच्याबद्दल घेण्यात येणार नाही पण मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं महाराष्ट्रामध्ये तुमचे खासदार मोठ्या प्रमाणात निवडून आम्ही रडत बसलो का आम्ही म्हटलं का त्यावेळेला की बाबा यांनी मतदारांच्या खराब केल्या का मशीनमध्ये काढ्या केल्या आम्ही काही के म्हटलं तुमचं सरकार होतं त्या वेळेला आम्ही रडत बसलो नाही आम्ही पुन्हा तयारीला लागलो आम्ही लोकांमध्ये गेलो जागृती केली म्हणून पण पर ही परिस्थिती झाली आता ती परिस्थिती झाल्यावर आता चाललंय तुमचं अरे ते म्हणजे मशीनच खराब प्रत्येक वेळेला त्याचं काय झालं की मशीनच खराब आहे आता म्हणतात की मतदार याद्या खराब आहेत लोकसभेच्या याद्या विधानसभेमध्ये होत्या कशासाठी रडताय तुम्ही हे नाटकं बंद करा लोक तुम्हाला आता स्वीकारायला तयार नाहीत देशामध्ये मोदीजी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली देश किती वेगाने पुढे झालेला आहे राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत आता शिंदेसाहेब अजिजात आमच्या सोबत आहेत आम्ही सगळे एकत्रितपणे काम करतो आहोत आणि देशाचा राज्याचा विकास झपाट्याने पुढे होतो उद्धव ठाकरे म्हणताय ही बोगस जनता पार्टी आहे सावध सावधरा उद्धवजींना म्हणा हे सगळी ओढी बडबड करण्यापेक्षा इतका वेळ वाया करण्यापेक्षा जरा लोकांमध्ये जा जनतेमध्ये जा तिथे काही बोला त्यांना काही सांगा कार्यकर्त्यांना जरा कामाला लावा हे के काहीतरी करा के ना रोज सकाळ झाले की काहीतरी आपला हा बोगस तो बोगस हा असा तो तसा तुमचं काय आपल्याला अडीच वर्ष दिले होते ना सरकार लोकांनी लोकांनी दिले नाही ते तुम्ही दगाबाजी करून घेतले पण अडीच वर्षामध्ये तुम्ही काय दिवे लावले तुम्ही कधी खाली उतरले का घराच्या तुम्ही मंत्रालयाची पायरी चढले का कशाला बोलायला लावताय हे लोकांनी बघितलंय कोरोनाच्या काळात लोक भरत असताना तुम्ही काय काय पराक्रम केलेत हा त्या डेड बॉडी लपटायच्या बॅग मध्ये तुम्ही काय पैसे खाल्ले खिचडी मध्ये काय पैसे खाल्ले अजून तुमचे जेल मध्ये आहेत ना महापालिकेत तुम्ही काय केलं मुंबईच्या मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं कोरोना मध्ये मरत असताना लोक त्यावेळेला फक्त त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम यांनी केलं आणि आता मात्र मार मोठ्या मोठ्या गप्पा करतायत नाशिक पालकमंत्री बुधबेड साहेब असे म्हणाले की तरी मात्र अजित पवारांकडे आपले जास्त असल्याचं आम्ही मला वाटतं मागणी करण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे मागणी करावी त्यांनी करावी अजून कोणी करावी शिवसेनेनी करावी जो करा निर्णय होईल पक्ष शेट्टी म्हणून तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील मी तो वारंवार तुम्हाला तेच सांगतोय असू द्या ना आता पवारात तुम्ही म्हणजे बैठक घेतली घेऊ द्या ना ते ज्येष्ठ नेते आहेत राज्यातले कुंभमेळा खूप मोठा इव्हेंट आहे सगळ्या देशाचं आणि जगाचं लक्ष तिकडे लागलेलं आहे तो चांगला झाला पाहिजे तर त्यांच्या दोन सूचना त्या ठिकाणी चार सूचना आल्या अधिकाऱ्यांना मिळाल्या त्यांचा अनुभव दांडगाय मागचा आहे त्यातून स्वागत आहे त्यांचं त्यांनी काही बैठका घेऊन ये असं आम्ही कोणी म्हणतच नाहीये घेतल्या पाहिजे माझ्या दाव्याचा प्रश्न तुम्ही बारंबार तुम्हाला ते सांगतो पक्ष जो निर्णय घेईल विशेष करून मुख्यमंत्री जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असलाच पाहिजे मागच्या काळामध्ये अडीच वर्ष आपण बघितलंय दादा भुसे होते त्या ठिकाणी पुन्हा सरकार वाटाघाटी करेल आता रे मान्य मुख्यमंत्री महोदय आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहे ते या संदर्भामध्ये काय निर्देश देतील किंवा काय ठरवतील त्या पद्धतीने परत समिती बंड उपसमितीची त्या ठिकाणी हे झालेली आहे आणि उपसमितीमध्ये आता विखे पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत मला वाटतं मी पण त्याच्यामध्ये सदस्य म्हणून मलाही घेतलेलं आहे त्यांची बैठक होईल आणि काय जे योग्य काय असेल त्यांच्या मागणीमध्ये काय काय आहेत काय नाही ते अजून बघावं लागेल आणि त्यानंतर मग तिने नेते म्हणून आमचे निर्णय करतो आता काय बोलावं त्यांच्याबद्दल मला काही फारसं बोलण्यामध्ये त्यांच्याबद्दल बोलण्यामध्ये त्यांना मी पुन्हा पुन्हा सांगेल की आपल्या मागण्या संरक्षण मार्गाने मागल्या पाहिजे आणि आपली वाच्यता जी आहे ती मला वाटतं व्यवस्थितच ठेवली पाहिजे अशा काहीतरी मागच्या वेळेला इतक्या खालच्या थराला गेले की लोकांना ऐकाव असं सुद्धा वाटलं नाही ऐकावं सुद्धा वाटलं नाही त्यामुळे आपण बघितलं विधानसभेमध्ये लोकांनी मग कौल दिला देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने दिला महायुतीच्या बाजूने दिला दिला ना कौल असं बोलून वगैरे हे करून काही काही फरक पडत लोक जाणकार आहेत जनता जाणकार आहे त्यांना माहिती काय करण्याचं काय नाही म्हणून बसलेले होते पालकमंत्र्याच्या संदर्भाची अनेक लावले जाते काही चर्चा झाली आपली ही चर्चा नाही आम्ही अनेक वेळा म्हटलेला की जो पक्ष जो निर्णय घेईल तो घेईल सीएम साहेब मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेईल तिन्ही पक्ष मिळून तो निर्णय मान्य मिळाला आमची कुठे मागणी नाही आमची आग्रह मागणी तुम्ही बघितलं का आम्ही कुठे पोठब्या लावले मी कुठे टायरज आलेले मी कुठे आंदोलन करा सांगितलं का कार्यकर्ताना आजपर्यंत एकही दिवस नाही नाशिकमध्ये आमचे एवढे नगरसेवक आहेत सत्तर सत्तर नगरसेवक आहेत तीन आमदार आहे पण आम्ही कुठे आग्रही मागणी केलेली नाही आम्ही सांगितलं निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावा आता कुंभमेळा आहे मंत्रिपदाची जबाबदारी माझ्याकडे आम्ही ती जबाबदारी तोपणे पार पाडतोय कुंभमेळा आमचं लक्ष तर टार्गेट फक्त कुंभमेळा आहे आणि ते अतिशय सुरक्षित कुंभमेळा सुंदर कुंभमेळा स्वच्छ कुंभमेळा हा आम्हाला करायचा आहे कुंभमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची जरी नियुक्ती झालेली असली तरी पालकमंत्री पदाचा जो निर्णय आहे तो मुख्यमंत्रीच घेतील आणि आम्ही सव्वीस लाख चौसष्ट बहिणींचा सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या मतदारसंघातील हे सर्वात अधिक बोगस लाडक्या बहिणी समोर आलेले आहेत तर त्याच्या ई केवायसी पुन्हा होणार आहे असं म्हटलं गेलं मला वाटतं काही या आरोपामध्ये काय अशी तथ्य पण आहे काही नोकरदार महिला पण आहेत जिल्हा परिषदच्या काही काम करणाऱ्या महिला पण त्या कर्मचारी पण त्याच्यामध्ये आहेत मला वाटतं त्यावेळेला थोडं निवडणुका समोर होत्या आणि त्यावेळेला घाईगर्दीमध्ये काम असंही का आरोप त्या ठिकाणी होत आहेत पण तसं नाही आहे पण खरं जे पात्र आहेत त्यांनी ज्याच्यामध्ये फॉर्म भरायला पाहिजे होता त्यांनी ज्याच्यामध्ये सगळा लाभ घ्यायला पाहिजे होता पण काही ठिकाणी काही अंशी थोड्याफार प्रमाणामध्ये काही जे पात्र नाहीत अशाही भगिनींनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घेतलेला आहे मला वाटतं त्यांची नावं आता मोठ्या प्रमाणात कमी होतो हे वक्तव्य केलं आहे की माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतं आम्ही आमच्या पैशांनी मटन खातो सरकारला काय प्रॉब्लेम आहे काहीच प्रॉब्लेम खावर तू तई तू मटण खा बुजबडांनी देखील समर्थन केलेलं आहे बुजबडांनी देखील समर्थन की सरकारने यामध्ये हस्तक्षेप हस्तक्षेप करू नये जेनी काय खावं काय आत्ता कोनी कसर काय खावं त्या सरकारने हस्तक्षेप ठीक आहे आता आम्ही सांगितलं जातं तू काय आता ताईंना जे पटेल तरी ते खाव आमच्याकडे काय म्हणणं जाऊ दे पण प्रकारे सरकारला घरचा आहे दिलाय तरी घरचा आहेर असला नाही काय ते काय एवढी शक्ती नाही तर ताईनी जर घरामध्ये काही खाल्लं तर आम्ही काही बघायला जाणार नाही तर खाव ते त्यामुळे खातील ठीक आहे ओके मराठा समाजाला न्याय देण्याचं काम सर्वात पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं असं असताना कोणी काही बोलावं आपण कोणाबद्दल बोलतोय याचं मनोज जरांगे यांनी भान ठेवलं पाहिजे इतक्या वर्षापासून आपल्याला आरक्षणाची मागणी असताना कुठल्याही सरकारने आपल्या पदरात काही टाकलं नाही ते फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते ज्यांनी आरक्षणाबाबत वाचा फोडली आणि आमच्या समाजाच्या पदरात काही दिले दुर्दैवाने कोर्टामध्ये ते टिकला नाही हा भाग वेगळा आहे दुर्दैवाने आमचं सरकार बदललं त्यामुळे ते कोर्टामध्ये तत्कालीन काँग्रेसचे सरकार टिकलू शकले नाही त्यात आमचा दोष नाही मात्र पहिल्यांदा कोणीतरी काहीतरी दिलं हे सर्वांना मान्य आहे असं असताना देवेंद्र फडणवीस हे खूनशी आहेत असं म्हणणाऱ्याला काही अर्थ नाही या वक्तव्याला कोणी साथ देणार नाही जरांगे पाटील काय बोलत आहे हे आपण अनेक दिवसापासून ऐकत आहोत जरंगे पाटील कुठल्या तराला जाऊन बोलत आहे आपल्या मागण्या आहेत त्या असुद्या रास्ता मार्गाने मागितल्या पाहिजे कोणाविषयी काही बोलताना मागच्या वेळी त्यांचा बोलण्याचा स्तर इतका खाली गेला होता की लोकांनाही त्यांचा कंटाळा आला होता म्हणून मला वाटतं रास्ता मार्गाने आपण मागण्या मागू म्हणून मला असं वाटत की रास्ता मार्गाने आपण मागण्या मागू शकतात शासनाकडे ठेवू शकतात या संदर्भातली प्रतिक्रिया ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांनी मनोज चरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेवर आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता चाळीसगाव शहरात यावेळी दिली आहे या संदर्भात मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात आता काय बोलावं या विषयावर आता मला वाटतं की मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम मान्य देवेंद्रजींनी केलं हे सर्व आपण इतक्या वर्षावर बघितलेलं आहे आणि असं असताना कोणी काही बोलावं कुणाबद्दल आपण बोलतोय थोडं बाद सुनी ठेवलं पाहिजे त्यांनी वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठेही आपल्याला पदामध्ये कुठेही सरकारने पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही काही दिलेलं नाही असं असताना आपण बघितलं असेल की देवंद्रजी होते की त्यांनी या आरक्षणाला खरं वाचा दिली वाचा फोडली त्या ठिकाणी आमच्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी त्यांनी देणं देऊ केलं दिलं दुर्दैवाने ते कोर्टामध्ये टिकलं नाही हा भाग वेगळा आहे विधानसभेमध्ये सुद्धा बिल पारित झालं सगळं झालं पण दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि त्यामुळे ते कोर्टामध्ये टिकवू शकलं नाही काँग्रेस सरकार त्यावेळेचं तत्कालीन सरकार तर आमचा दोष नाही आहे पण पहिल्यांदा हे कोणीतरी दिलं हे आपलं सगळ्यांना मान्य आहे आणि असं असताना हे आहेत जणे असे आहेत मला वाटतं या म्हणण्याला काही अर्थ नाही आणि त्यांना कोणीही म्हणजे तशी साथ देणार नाही सांगतात आणि मला वाटतं आपण अनेक दिवसापासून ऐकतायत सारांगे पाटील काय बोलतायत आहेत कुठल्या सरांना जाऊन बोलतायत काय आपण बोलतोय मला वाटतं की आपल्या मागण्या आहेत ठीक आहे असुद्या त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही तर मार्गाने योग्य संरक्षित मार्गाने आपण मागितल्या पाहिजे पण हे त्यांना कोणाविषयी काही बोलावं मागच्या वेळेला तर म्हणजे इतका तर खाली गेला त्या सगळ्या गोष्टींचा एक नगर आरोपातोपांचा की लोकांनाही कंटाळ आलेला होता गोष्टीचा लोक तर ऐकायला तयार नव्हते आणि म्हणून मला वाटतं संरक्षित मार्गाने आपण मागू शकतात आपल्या मागण्या शासनाकडे ठेवू शकतात पण हे करत असताना आपण थोडं जिभेवर जी आपली आहे त्याच्यावर संयम ठेवला पाहिजे मला असं वाटतं